नमस्कार, मी संगीता. माझ्या किचनमध्ये तुमचं मैत्रीण अगदी मनापासून स्वागत आहे. बघा आज काय बनवायचं अहो, आज अगदी ह्या आपल्या कडधान्याला म्हणजे मुगाला अगदी छान मोड आल्यात बघा, आणि आपल्याला आज त्याची मस्त अशी भाजी बनवायची बघा. चला मग त्याला लागणारे साहित्य, खोबरं, कांदा भाजून घेतला आहे बघा छान, लसूण घेतला आहे, कोथिंबीर घेतली आणि धनेसुद्धा घेतलेत. धने हे प्रत्येक भाजीला भाजून घालावे, अगदी चांगली अप्रतिम चव येते. इथं कोथिंबीर, टॅमॅटो आणि कढीपत्ता. आता चला हे वाटण आपण वाटून घेऊया बघा. आणि अगदी चमच्याभर जिरी बी टाकलेली आहे बरं का भाजून. जिरी ही भाजून टाकावी म्हणजे भाजी अगदी अप्रतिम छान लागते, पाहू शकता तुम्ही. चला आता पूर्ण वाटण वाटून घेऊया मैत्रिणी. आणि कडधान्य हे कडधान्य खावा, शरीराला खूप म्हणजे खूप चांगले असतात. असं भाजीपाला आणि कडधान्य खूप पौष्टिक, अगदी हेल्दी असतात. चला आता फोडणीचं साहित्य घेतलं आहे, कांदा घेतला आहे चिरून, टॅमॅटो घेतला आहे आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता. आता चला कुकर तर ठेवला गॅसवर. आपल्याला ही कुकरमध्ये भाजी करायची. भाजी कशी अगदी झटपट म्हणतात ना, कुकरमध्ये जर भाजी केली झटपट होती ना, अप्रतिम होती, चव बी खूप छान लागते. कारण की कसं आहे, आपण एकदा जर लावलं तर पाच मिनटात भाजी तयार होती आणि कढईत जर टाकली तर बराच वेळ लागतो. मग आपण चार वेळा झाकण काढणार, तिला चेक करणार. मग अशी कुकरमध्ये जर भाजी केली तर खूप अप्रतिम होती. चला आता आता हे मस्तपैकी आपण परतून घेऊया. जिरी मोहरी अगदी सगळं टाकलं आहे, कांदा टाकला आहे, अगदी छान पद्धतीने परतून घेऊया. कढीपत्ता बी टाकून दिला आहे. चला आता टॅमॅटो बी टाकून देऊया. तो बी अगदी मस्तपैकी असा परातला पाहिजे बघा, त्याला बी मस्त हलवूया आपण. आणि खरं सांगू का, ह्या भाजीला अजिबात टाईम लागत नाही आणि खूप पौष्टिक अशी ही भाजी होती. अगदी तुम्ही म म्हणतात ना, कुणाला पातळ भाजी आवडती, कुणाला सुकी, पण शक्य करून जास्त करून पातळच आवडते. चला इथं आता हळद वगैरे घातली आणि पूर्ण जगभराचे मसाले मी याच्यात घालून घेणार आहे बघा. आता घरात तर काय आपल्याला ऑप्शन असतंच, घरातला थोडा मसाला असतो तो बी टाकायचा आणि जेवढे आपण विकत आणतो ते सुद्धा टाकायचे. तुमच्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. अगदी छान रंग आला आहे बघा भाजी आपल्या ह्याला मसाल्याला मस्त कलर आला आहे. आता देऊया वाटण टाकून. वाटण बी अगदी छान मस्त असं परतून घ्यायचं आहे बरं का. आपण तर ते वाटण परतलेलंच आहे, तरी बी तेलात आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मस्तपैकी वाटण परतून झाले बघा. आता टाकायचे ते मोडाचे मूग.
मोडाचे मूग टाकून पुन्हा आपल्याला ते हलवून घ्यायचे बरं का, मिक्स करायचे. चवीपुरतं मीठही टाकून द्यायचे. मीठ टाकून पूर्ण ते संपूर्ण हलवायचे आपल्याला. अगदी छान पद्धतीने अहो का मी हलवणार आहे आता. हे बघा, असं मस्त खालवर करायचं. आता टाकायची कोथिंबीर. कोथिंबीर बी अगदी छान आहे, फ्रेश आहे, तीसुद्धा टाकायची. आपण वाटणाला बी टाकली ती, फोडणीला बी टाकूया. वाटून कोथिंबीर टाकली की अगदी अप्रतिम असं चव येते. चला आता लागण एवढं पाणी टाकायचं, कारण की चार माणसाजोगी भाजी आपल्याला करायची. चला भाजी तर आता रेडी झालेली आहे बघा आपली. दोन शिट्ट्यांची कमाल. पहा बरं, ही दोन शिट्ट्यांची कमाल झाली का नाही मस्तपैकी. बघा रंग बी किती छान झालाय, भाजी बी किती मस्त झाली. तुम्हाला आवडली तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. तुमचं एक एक लाईक खूप महत्त्वाचं आहे. आणि आजची भाजी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला सांगा. बाय.